नमस्कार, मी भार्गवी. तिरंगा न्यूज मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्याच काही ठळक घडामोडी. शहरातील वाढती रहदारी व अस्तव्यस्त ट्रॅफिक पार्किंग समस्या याला आळा घालण्यासाठी श्रीरामपूर शहर पोलिसांची मोहीम सुरू. पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी कारवाईस केली सुरुवात.
श्रीरामपूर शहर पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी कारवाई सुरुवात केली असून नगरपालिकेने सदर रोडवर पार्किंगसाठी खुणा केलेल्या आहेत. त्या मार्किंगच्या आतच वाहने उभी करावी, बेशिस्त वाहन पार्किंग करू नये. अशा बेशिस्त वाहनांवर कारवाई करण्यासाठी पोलिसांकडून मोहीम राबवली जात आहे. काही नागरिक व्यावसायिक बेशिस्तपणे रोडवर आपले दुकाने मांडून आहेत, त्यांच्यामुळे देखील वाहतुकीस कोंडी होत आहे. अशा बेशिस्त नागरिकांवर नगरपालिका व प्र- पोलीस प्रशासन कारवाई करणार असल्याची माहिती पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी दिली.
श्रीरामपूर शहरात जे मुख्य वाहतुकीचे रस्ते, त्या सदर रस्त्यांवर नगरपालिकेतर्फे वाहने पा लावण्यासाठी खुणा करण्यात आलेल्या आहे. नागरिकांना पोलीस प्रशासनातर्फे विनंती आहे की त्यांनी सदर ठिकाणी आपले वाहन लावताना जी खूण आहे त्याच्या आतमध्येच वाहन लावावे. इतस्ततः कुठेही बेशिस्तपणे वाहनांची पार्किंग करू नये. अशा बेशिस्त पार्किंग करणाऱ्या वाहनांविरुद्ध कारवाईबाबतची विशेष मोहीम पोलीस ठाण्यातर्फे ला राबवण्यात येत आहे. तसेच जे फेरीवाले वगैरे ते पण ज्या ठिकाणी वाहतुकीला अडथळा निर्माण करून उभे राहतात त्यांच्याविरुद्ध पण वाहने का त्यांच्याविरुद्ध पण कारवाई चालू करण्यात आलेली आहे. सध्या दंडात्मक कारवाई करण्यात आली असून हेच जर त्यांनी त्याच्यात सुधारणा झाली नाही तर यापुढे सदरची वाहने जप्त करण्याबाबत सुद्धा पोलीस प्रशासनातर्फे कारवाई केली जाईल. तरी सर्वांनी आपले वाहन शिस्तीत पार्क करावे अशी याची नोंद घ्यावी.
नागरिकांनी वाहतुकीस कोंडी होणार नाही व वाहन पार्किंगसाठी व्यवस्थित जागा पालिकेने करून दिलेल्या ठिकाणीच वाहने पार्क करावी, अन्यथा कठोर कारवाई नगरपालिका व पोलीस प्रशासनाकडून लवकरच केली जाणार आहे. तिरंगा न्यूजसाठी गणेश ताकपेरे, श्रीरामपूर.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरिता आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा व आपल्या परिसरातील विविध घडामोडी दाखवण्यासाठी आजच संपर्क करा. शहाण्णव पासष्ट चव्वेचाळीस अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव.